का हो लय टेंशन आलंय का बसला असं?
अगं काय सांगायचं अर्पिता तुला,
का
अगं काय सांगायचं तुला, काय झालंय तुला माहिती आहे का?
काय झालंय?
माझ्याजवळ पैसे जेवढं होतं तेवढं सगळं खर्चलं तर, आणि आता मला काय करावं हे पण कळलं नाही. का तर घरचा परपंच आहे, पैसे नाही तर लेकरांना शाळेत जायचं म्हणलं तर पैसे नाही, तर काय करावं का आता? सगळं पैसे होतं तेवढं खर्चून गेलं, नेमकं काय करावं मला काय कळलं नाही बघ.
हो का?
हां हां
अहो मी तुमच्या सोबत आहे, तुम्ही काय सुद्धा काळजी करू नका. पैसे खरचण्यासाठीच असते ते शेवटी.
हां हां
पण एक गोष्ट लक्षात घ्या पवनचे पप्पा, अहो एक गोष्ट लक्षात घ्या हो का, जीवनात
हां हां बोल. हां
जीवनातला झोका माग जेवढं जातो का तेवढाच पुढं पण जातो.
हां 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 हां
हं आयुष्यात नेहमी हे लक्षात ठेवायचं, जेवढं आपण खाली आलोय का तेवढं वर पण जाणार आहे पुन्हा, हे लक्षात ठेवायचं.
हां खरंय.
आणि कष्ट करत राहायचं, कष्ट केलं की फळ नेहमी मिळतं बघा तुम्ही. पण कष्ट करताना त्रास होतो, पण फळ मिळताना किती आनंद होतो.
हम्म. होय अगं अर्पिता, खरंय तुझं.
आणि असं हो का, दुःख सुख दुःख ह्याच्या पायऱ्या असते त्या, त्या आपल्याला पायऱ्या चढायच्या असते त्या.
हां हां
जसंच की बोर्डाचा पेपर येतो किती पायऱ्या असते त्या खाली, मग तशा पायऱ्या चढाव्या लागते त्या.
लय असते ते अगं, काय सांगायचं तुला.
असं नाही की शाळेतच फक्त परीक्षा द्याव्या लागते त्या.
हम्म.